तूने नाम क्या बताया मेरे को? झूठ क्यों बोला तू? गुप्ता क्यों बताया तूने नाम? नि- हात नीचे ले, नंगा करेंगे तेरे को. हा हरामखोर या चाकणच्या किल्ल्यामध्ये पोरगी घेऊन बसला होता. याला मी नाव विचारलं, कबीर नाव सांगितलं. मी त्याला परत म्हणलं, I card दाखव. I card दाखवायला म्हणला घरी I card. नंतर त्याचा मोबाईल चेक केला. मोबाईल चेक केल्यावर त्याच्यावर नको ती काही अवशेष दिसली, फोटो दिसले. मग त्याला I card बघितल्यावर कळलं. याचं नाव काय आहे? सफरुद्दीन. काय आहे? काय आहे? सफरुद्दीन नाव आहे. हे बघा, हे त्याचं I card. जे काही आहे ना, हरामखोर लोक म्हणतात ना, असं काही नाही, लव जिहाद वगैरे नाही. त्या हरामखोरांना ही उदाहरणं लव जिहादच्या नावाखाली ही सुरुवात आहे. लव जिहाद सुरुवात. हे बघा, खोट्या नावानी पोरींना बळी पाडायचं, नंतर पळून न्यायचं, नको नको ते धंदे नंतर करायला लावायचे. सगळ्या गोष्टी साम- सामूहिकरित्या चालू आहेत समाजात. काय करतोय आपण?
न जमी मिली न फलक मिला, है सफर में अंधा परिंदा.